पापलेट फ्राय केली आहे आणि इकडे व्हेजिटेबल्स डाईटचे यांच्या थोडेफार हे खाणं पण गरजेचं आहे.
हे बघा, एवढी शॉपिंग करून आलतो. आता काय काय घेतले ते तुम्हाला SK भाऊ ओमची सांगणार आहे. SK SK SK. पहिलं काय दाखवते गाईस? बाबा, दोन दोन गाड्या घेतल्या हातात, तर अजून गाडी पाहिजे आणि या बॉक्समध्ये दोन दोन गाड्या आहे.
कसा असा वागतो?
आता सरू इकडे बा.
नवीन गाडी तुला.
हे बघ सरू. शॉपिंग कोणाची करायला आलतो आणि कोण काय करते ते समजत नाही. गाडी, बॉल, आमचे प्लेट बीट घेण्याचं दूरचीच बात आहे. काय रे शिव? आता TV फिटिंगचं काम चालू आहे.
मी तेलमध्ये होते या तव्यामध्ये आणि ना चिट्ट जास्त तेल राहतं बघा ना, फुटत जाते ना मच्छी, एकदम अशी क्रिस्पी झाली म्हणजे ना.
फ्रीजवर किती भारी झाली आहे. हा.
बघा त्या बाबूच्या अंगावर किती बॉल फेकते. तर
<laughs>
अर्धे हरवले तरी त्यांनी बॉल.
अजून एक पाकिट आणायला लागेल असा बॉलचा. तर इथे बघा, इथे मसाले सर्व लावून घेतलेले आहे आणि आता वाटण पण झालं आपल्याला मिक्स करून. भात तर रेडी झालेला आहे. गाईस, तर आता आम्ही चाललो आज काय म्हणजे संडे आहे, तर आजचा ब्लॉगमध्ये भेटणारी रेसिपी ती म्हणजे चिकन, मटन आणि फिशची. नाही के तर पहिला तर बाबू बोल, कुठे तू जुशी पाहिजे का चहा पाहिजे?
हो.
हा, जुशी पाहिजे. गुड बॉय. जुशी पण चहा पण जुशी चहा हे कोण आहे रे बाबा? सो काल ना गाईस माझा मोबाईल रिसीट झाला आणि अख्खे फोटो, मोबाईलचे कॉन्टॅक्ट नंबर पासून तर काय काय इतके अख्खे व्हिडिओ गेले. तर आजपासून नवीन ब्लॉग बघायला भेटत जाईल तुम्हाला रेग्युलर. आणि मोबाईल तर खाली 200 GB, तर रोज ब्लॉग टाकणार. तर आता आम्ही आलो आता कॉलेजच्या इकडे. पहिले घेऊया इकडनं मटन. मटन लाईन बघ, लाईन बघ, लाईन बघ. हा, टेन्शन.
तर गाईज, आई मच्छी घ्यायला आलोय. बाबूला फिश पाहिजे हातामध्ये. पकड बाबू हातात.
पप्पी घे, पप्पी घे.
अरे पापलेट पकडली, ती नाही पकडली बोंबील. आमच्या सारखाच आहे पापलेट लवर.
काय मच्छी कशी दिली माम? पाव, एक पाव करा ना. मी आता बाहेर गेलतो, आलो मी घरी आणि बाबूला घेऊन आलो. तर ना बघतो तर काय इतके घर आवरलंय, गॅलरी एवढी घाण आली, सर्व आवरलं एकदम किती मस्त आणि झाडांना पाणी पण टाकलंय. आणि आम्ही मच्छी घेऊन आलो. आणि आज काय आहे इतके
एका दिवसात म्हणजे रिकवर झाली. काल ना मला उभं तर राहतायत, रात्री एवढी हालत खराब होती ना, म्हणजे बेकार हालत होती ती.
5 मिनिटात रिकवर झाली असती.
हो ना. आणि नाही
तर ठीक आहे, बघा इथे आहे पापलेट, इथे आहे मटन आणि इथे आहे रताळे उपासाचे.
भात लावलाय, मटण टाकायला घेते.
ही मटन आहे ते का भारी लागेल ना हो पुऱ्या.
कसलं पुरी?
ते रोटी आहे ना फ्रीजमध्ये.
ती कुठे? कोण बोललो?
ठीक आहे,
कुठे दाखव.
संपल्या त्या, मागव ना त्या, मागव ना, भारी आहे.
पाचच असतात तिले.
हा हा, आता वाटण काय केलं तुम्ही?
भाकरी सांगते ना, भाकरी आहे ना, वाटण करून ठेवलेलं मी. म्हणजे आता नॉनव्हेजला लागेलच जरा कंटिन्यू. सगळं कांदा फ्राय करून ना वाटण टाकून घेतलंय. जरा घट्ट बनवते तुम्हाला मटण, जास्त रस्सा नको ना.
हा हा, मटण जरा जास्त आणलं मी मुद्दामून.
ठीक आहे.
टाकून देते जास्त अजून.
आणि एसकेला बिचारे चिकन खायला लागतं, फिशच फक्त आवडते, मटन नाही खाऊ शकत. ते एसकेला चिकन ना, एसके बोलली एसके बनवली तिकडे, एसकेसाठी चिकन बनवणार आहे. तर इकडे मटन मच्छी भेटेल ना एसके.
हा
आणि यांच्या घरी मटन नाही चालत आणि आम्ही ना,
कोणाच्या?
तुमच्या घरी मटन नाही चालत ना?
हा म्हणजे आपण खातो ते नाही खात.
त्यांना बोकड्याला चालतो,
तुम्ही बकरीचं खातात ना मेंढ?
आम्ही बकऱ्याचा खातो.
आम्हाला मेंढ्याचं काय नाही चालत ना.
आणि बघा कालचे गिफ्ट तुम्हाला दाखवायचे होते काल ना गाईस, एवढी चुकी झाली ना माझ्याकडून, कधीच अशी चुकी नको व्हायला.
मेंढा आणि बोकड एकच.
हा
रिसेट झाला अख्खा मोबाईल.
मोबाईल रिसेट झाला का पण ना जीबी खाली झाली, एक चांगलं झालंय मला. बस माझे नोट्सचे डॉक्युमेंट तरी आले ना तरी मी खुश होऊन जाईल. ते येणार आहे मला वाटतं असं.
कोणते?
नोट्सचे डॉक्युमेंट सर्व आपण ठेवलेले की आधार कार्ड, पॅन कार्ड पासून सर्व आपले लाईट बिल डॉक्युमेंट.
हे बघा एवढे डब्यांची ना, याच्यापेक्षा अजून मोठी साईज आहे ना मला आणायची इथे. म्हणजे इथे ते इथे हात नाही बसत आहे.
नाही नाही, तो बोलला मसाल्यांसाठी ही कप्पे आहे इकडचे.
अरे इथे म्हणजे असे मोठे डबे आणले ना, म्हणजे हे पीठ आहे ना, हे रव्याचं पीठ, मक्याचं पीठ असं खायचं आपल्याला लावतो, माझ्या फ्रीजची वाट लागते.
हा हा हा, ते सर्व ठेवू शकते. आणि शोरू काय करतो अरे तुम्हाला
म्हणजे ना एवढे एवढे असे बॉटल आणायचेच मोठ्या मोठ्या, रव्याचं पीठ, मक्याचं पीठ, बेसन पीठ, असे पीठ ठेवायचं.
इसके आज तारीख आहे म्हणजे का 5 तारीख ना, तर उद्या म्हणजे 5 तारखेला ब्लॉग आहे.
हा
रोज डेली ब्लॉग ना रुटीन म्हणजे ना लगेच येईल, कारण अख्खे बाबू ताईची जत्रेत ना घेतली पप्पांनी जीवाची कोणी तोडली, कोणी तोडली बाबा?
टाकायचं. ही पण तुटली नवीन गाडी.
मला तर तो गायक नाही का सिंगर, तो तो वाटतो जगदीश पाटील. बाबू गाणं बोल. हे बघा ना, आता गाडी घेतली त्याची जत्रेमध्ये तुटले, जत्रेचे ब्लॉग सर्व गेले, मंदिराचे ब्लॉग गेले, एवढे मस्त ताई बी सर्वांसोबत ब्लॉग काढले, अख्खे गेले त्यांना.
जत्रेमधलं ते लोकांना वरब्याचे पाहिजे होते, माझे ते पण गेले.
नाही नाही, ते फक्त ना ते फॅन भेटले नाही का ते 2-3 म्हणजे व्हिडिओ आले. हे बघा तुम्हाला दाखवतो मी, तुझ्या मोबाईलमध्ये आहे, थोडीशी थोडीशी जॉईन करून टाकू शकता.
माझ्या फोनमधले असतील पण थोडे टाकून दे या ब्लॉगमध्ये.
हे बघा, हो हे बघा किती म्हणजे का 250 GB खाली झालाय.
या ब्लॉगमध्ये ना ते कनेक्ट करून टाकून देऊ.
आणि इकडे आयक्लाउड मध्ये जे होते ना माझे हात दाखव.
मसाला टाकून देते, नॉनव्हेजचा मसाला हा तो टाकून देते.
बघा आयक्लाउड मध्ये 83 GB होती ना, ती फक्त आली आहे 2 TBची. तुटी तुटी ना जॉईंट बनवते रे पप्पा, त्याचा पप्पा ना गाड्या असा थोडासा आणि बनवायचा. हे बघा हातात काढून दिले. हे टायर आहे, टायर टायर.
त्याला पहिले कपडे घालायचा तुम्ही लोक, मग व्हिडिओ काढा पूर्ण.
हा कोणता मसाला आहे?
हा ना लाल तिखट मसाला आहे आणि तो पहिले टाकलेला म्हणून तो नॉनव्हेजचा मसाला आहे.
आणि आज माहिती तो दादा पण घरी येणार रे आणि पप्पा पण येणार रे.
हा जेवायला येणार ते.
अजून कोण येणार माहिती का?
मयूर काय माहिती आता जाताना आले तर सगळे येतील सोबत, आणि येताना पण ते लोक येणार आहेत. ते तिकडे चाललेत मम्मी पप्पांकडे, तुझ्या मम्मी पप्पांना बरं नाही म्हणून येतील.
हे बघा, हा आम्ही घेतलेला जत्रेमधनं, हे सर्व व्हिडिओ काढले, अख्खे गेले.
हे टाकते, हे लावून ठेवते, मग कपडे लावून देऊ आपण लोक.
हा ठीक आहे. आणि मग मी पसारा होतो थोडासा. आणि माहिती हा बघ ना, हा घेतले ना इतके जत्रेमध्ये 300 रुपयाला, ह्याच्यातून ब्लॉक काढले, सर्व गेले यार.
कसं नाही आवडत. आता मच्छी करून बघू ना कसं दिसतो याच्यात.
शी
म्हणजे कसं होते, मच्छी झाली ना तर मग आता मग मी अख्खी मच्छीलाच वापरेल आणि ह्याच्यामध्ये सेम छोटा आणेल चपातीसाठी.
म्हणजे
अजून चपाती केली नाही.
हे चालू आहे ते लोकांचं अजून, म्हणजे ना जत्रा देवीची संपली पण ना दुकानं चालू आहे. स्टॉल आज लाल संडे लास्ट दिवस आहे आज.
कारण त्यांचं ते झालं नाही ना. हा का? मग जाऊ थोड्या वेळाने तिथून.
हा, जायचं सामान घ्यायचं तर भेटेल तुला आता सामान घ्यायला.
नाही, असं तर आपण आधी डीमार्टला बघू काय प्राइस आहे.
गॉगल बिगल 100-100 रुपये सर्व भारी भारी आहे तिकडे. वॉच बेस मी 200 रुपयाचा वॉच घेतलेला.
हे बघा, आगरी मसाला, सब मसाला है, डाल देंगे सब इसमें और मिक्स करेंगे.
तुमच्या रेसिपीच्या व्हिडिओसाठी किती कमी आलं का बघितलं, रेसिपी व्हिडिओ बनवत होता आम्ही तुमचा बघून म्हणून. आणि आता मी दुर्गाडीला गाडी घेता गेले, दोन फॅन भेटलेले रस्ते रिक्षातनं डायरेक्ट थांबले, रिक्षामधनं थांबले डायरेक्ट. ते ना पुण्याला राहतात वाटतं, तर इकडे यांच्या नातेवाईकडे आले, त्यांनी गाडी बघितली आणि थांबले. बोल दादा दीदी कुठे, दीदी कुठे?
आता
बोलले त्यांना वाटतं दीदी असेल बिचारी, पण दीदी नव्हती. तर माझ्याशी बोलले बिलले, आम्ही तुमच्या सर्व व्हिडिओ बघतो, दीदीला भेटायचं होतं. मी बोललो चला घरी. तर बोलले नाही नाही, आम्हाला जरा बाहेर जायचं, की ते प्रोग्रामला आले ते.
हा का?
दीदी असते त्याला खुश झाले असते.
त्या दिवशी पण त्या मुली बसमधनं उतरलेल्या.
डायरेक्ट नाही रिक्षा थांबवली त्यांनी त्यांची, पण अलग रिक्षा होती ना ती थांबवली आणि विचार अशी बोलले बोलले, मस्त वाटलं, असं तुम्ही प्रेम करता असं प्रेम करा. मग त्यांना बोललं म्हणजे फक्त विचारून गेले, फोटो बिटो तर नाही म्हणजे काढले, कारण दीदी असेल दीदी सोबत फोटो काढले असते काय रे.
अरे मी शोधते काहीतरी. हे माझ्या मागे. अरे यार, मसाला कुठे तो आगरी मसाला आपण कुठे ठेवला?
तर इथे बघा इसके मसाले सर्व लावून घेतलेले आहे आणि आता वाटण पण झालं आपल्याला मिक्स करून. भात तर रेडी झालेला आहे,
छोटी झाकणं घ्यायची आठवण करा डिमार्ट. असे नाही ह्याच्यावर.
डाळ झाकणं बाकी आहे. आज डिमांड नाही सर आपल्याला, आज संडे जिम नाही तर डिमांडला जाऊन येऊया.
हा, तुम्ही ना मोठ्या मोठ्या प्लेटी ठेवायला.
आणि थोडंसं आज बाबूला ना गाव बगीच्यामध्ये नेऊया गार्डनला. इथे बघ आपला बाबू बसलाय आणि बाबूला संत्री दिली मस्त की खायला. मोसंबी त्याला लय आवडते, बाकी तर ॲपल विपल नाही खात. आणि आता टीव्ही लावून देऊया. तर आपला टीव्ही नवीन पण आलेला आहे इकडे टीव्ही, तो आज नाही तर उद्या फिटिंग होणार आहे. तर आता मंदिर पण सेटअप झालं, पूर्ण ब्लॉक काढले, सर्वे गेले. काय नशीब आहे आपले, एडिटिंग केलेले ब्लॉग एवढे भारी डिलीट झाले सर्व. हा बघा दिसतंय मंदिर. आणि एसकेला ना एसके देवी मागवली, हिचा पण व्हिडिओ काढलेला, ब्लॉग काढलेला, ते पण गेला. आणि रील बघितली असेल तुम्ही इंस्टाग्रामवर रील आहे, ते छत्रपती शिवाजी महाराज आहे आपले. आणि एसके बिचारी काय करते म्हणजे आतमध्ये जेवण करते. तर आता झाले आहे तिथं रवा आणि मसाले सर्व टाकून झाले आणि वाटण पण करून घेतलेलं आहे. तर मच्छीचं वाटण ना एसके, हा म्हणजे रसच करणार आहे मच्छी,
नाही, मच्छीला लावायला.
मच्छीला लावायला वाटण केलेलं आहे तिने. आणि ते मटण पण रेडी झालं, सिट्टा पण झालं, भात पण रेडी आहे.
मच्छीसाठी तर ते लावून घेऊया आणि थोडासा रवा फ्राय पण करूया.
आणि शौर्यचे कपडे बघा
ते काय घातलंय त्याला? हा, काय नाही, काय नाही.
मी घातले. शौर्य कसे दिसते? शौर्य खुश का? खुश खुश का?
ब्लॅक जॅकेट ते खराब नका ना करू. तो ब्लॅक ब्लेझर आहे त्याला भारीतला त्याच्या.
चालू गाडी. काय झालं? काहीतरी पाहायला लागलं तर बघा साफ करतो. <laughs> काय झालं? दाखव मम्माला दाखव. हा टीव्ही आलाय, पण असं झालंय कधी लागेल मला टीव्ही ना, टीव्ही असं झालं इकडे. केलता कंपनीला, पण आज संडे सर, आज नहीं आ सकते, कल आएंगे मंडे, आज छुट्टी है. यार टीव्ही बघत होता लावताना मंदिर आलता, मंदिरमध्ये देवी एवढी भारी आहे.
या जम. आता कशी गाडी उडवला का? या डुशुम. हा मस्त रे बाबू, मस्त गाडी तोडतो तू. तोड बाबा तोड. जत्रेत गाड्या घेतलेल्या ती दिसते नवीन वाली गाडी. साप तिचा चुरा करून टाकला रे बाबू, चुरा केला रे तू गाड्यांचा. इकडनं गेला आता. Bye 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 Sharu, bye bye.
हा जा.
आता शरू कुठे गेला बाबू? कुठे गेला शरू? कुठे गेला आपला? हा कुठे गेला शरू?
कुठे गेला बघा बघा.
ये बघ, इकडे आला आला शरू आला. अरे बाबा इकडे कसं काय आला? <laughs> भाव का
तेरे को तो शॉर्टकट पता चल गया रे भाई.
वा वा, जा जा परत जा. इकडनं या, या या.
आधी आ करून जा. हा जा, बाय कर.
आता भाता खाता म्हणजे Sharu. Bye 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 Dada.
bye. डोकं
Mamma bye ना बोलला.
मला केलं डॅडा बाय. हा
का भारी आहे रस्ता आहे ना. आता आपण आपल्या मागे मागे जाऊया. चला चला शरूच्या मागे मागे. चल चल, मी पण आलो. चल शरू, चल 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 चल.
जा बाबू जा,
ते कसे जातं दाखव जरा, दाखव आपलं घर दाखव.
बाय.
चल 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 चल.
त्यांनी 3 वेळा केलं आता, आपण मगाशी होतो तेव्हा.
ढिंग इधर से गया, इधर असे जातो तू. इकडे झाडं लावलेले, इथे एवढे मोठे झाडं लावले आणि सायकल ठेवली बाबूची. चल इथे वॉशिंग मशीन येणार आहे चार पाच दिवसात. वॉशिंग मशीनचा पण काम फेसला. हा बाय. पकड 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 पकड. असं ना तू इथनं येऊन असं. अरे बाबू बाबू रे बाबू.
आले.
आणि तुम्हाला माहिती आहे वर्ल्ड ड्रॉप एकदम परफेक्ट फिटिंग झालाय.
जा तू, जा तू, जा.
आता बॉल टाकायचे. बॉल थांब ना, पहिले मामा चटई टाकते.
थांब बाबू थांब. सरक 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 सरक.
गॅलरी मोठ्या पत्रच ना लावला, बाकी अजून लावायचा म्हणजे असं गॅलरीच नाहीत तर ते पण 10-12 दिवसात ते पण काम होऊन जाईल.
खुश का जायची? या बरं बाबांना, या इकडे. बोलो बोलो बाबांना. खुर्ची आणा ना इथे एक बसायला 2 मिनिट थोड्या वेळ. तिथे तिथे हॉलमध्ये बॉल द्या. हा
कबड लावला, कसं वाटतंय? बनवून घेतला
लाईट लावा जरा कलर चांगला. बाबा ती गोदडी फेका हो.
बस का?
बाबा ती गोदडी फेका ना. बघा त्या बाबूच्या अंगावर किती बॉल फेकते. सरू
<laughs>
अर्धे हरवले तरी त्यांनी बॉल.
अजून एक पाकिट आणायला लागेल असा बॉलचा.
खेळ बाबांसोबत खेळ हा. ते बघ इथे.
रूम बोलतो बघून बघून असं बाहेरच आलो बोलतो. अगं मच्छी पण रेडी करायला घेतली एसकेने. तर आज कचरा तर घरी तो पण रूम बघून शॉक झाला. तो का भारी केला, पहिले किती भंगार होता रूम.
हो ना,
हे बघा का मच्छींना रवा लावून घेतला आणि ते मसाला लावून ठेवलेले फ्रीजमध्ये.
ते फ्रीज मध्ये ठेवलेलं खूप वेळ.
म्हणजे बरं म्हटलं मग चिपकाला, पण अंडा टाकला असता अजून चिपकला असता ना. आणि बाबा पण आले, बाबूसोबत खेळतात ते तुम्हाला दाखवतो.
अंडी नाही ना.
मग आपण जेवण करा बसूया सर्वजण सोबत. सर बाबाला आवाज दिला का? शोर इकडे बघ, वरती बघ. शोर इथे बघ, वर बघ, वर वर बघा.
बरं आहे, तेल मध्ये राहायला पाहिजे ना.
तवा तवा मध्ये राहिला माझा ढकलला त्याला मध्ये.
नाही नाही राहत बघा ना, वर मध्ये ये ना त्याला, असा वरती ये.
मला वाटलंच, मला तुला बोललो पण लय पातळ आहे तो. आता
बघू ना करून कशी होते. चिटकली नाही तर ठीक आहे.
आता आपला जिमचा घे ना. फ्रीज फ्रीज बघ किती भारी झाली आहे.
मी तेल मध्ये होते या तव्यामध्ये. आणि ना चिट्ट जास्त तेल राहतं बघा ना, फुटत जाते ना मच्छी, एकदम अशी क्रिस्पी झाली म्हणजे ना, असं बोंबील सारखा कोटिंग झालंय त्याला.
हा मजा येईल ना मग. मटन पण रेडी आहे.
हा, बोंबील पण भारी होईल.
चला आता जेवण करूया. बाबा मला वाढू, सोबत जेवण करू आणि बाकीचे काम नंतर कंप्लीट करू.
चांगला तवा आहे, मला वाटलं खराब निघला काय.
आणि भाकर आणली का चपाती वाटतं, चपाती आणली बाबाने.
थोडेसे आपण आणले आणि दोन भाकऱ्या.
चल बरं, नंतर मग भांडी पण घासून घेतली, जेवण झालं. आणि बाबा कसे झोपले बघायचे तुम्हाला तुमच्या सोफ्यावर. शरू पण झोपला, बाबा पण झोपले. काही आता टीव्ही फिटिंगचं काम चालू आहे. आता जस्ट ना टीव्ही पण लावून गेले आणि पप्पा झोपले, त्यांना आवाज पण आला. 2 मिनिटात नट लावून गेले. आणि स्टँडवर टीव्ही मी पण लावू शकलो असं, स्टँड नव्हता आपल्याकडे. एसके इथे बघ. आणि एसके आता तिचे कपडे अख्खे लावायला घेतले, कारण मी कालच माझे लावून घेतले. म्हणजे आज किती कामं झाले ना आपल्या घरी.
आणि ना मी माझे ड्रेस सेल करणार आहे थोडेफार.
एसके
तिकडचे पण हा लेहंगा वगैरे ना एक तर ठेवेल मी आता पुढच्या वर्षी घालायला, पण ठेवून देते आता बेडमध्ये, एवढं चांगलं कशा सेल करायचं का?
सेल करणार आहे? हो ना, ठेवून दे. बाकीचे काही कपडे असेल सेल करायचे सांग.
ऐका ना, तिकडच्या रूम मधलेच ना मी काही कपडे आणणारच नाही.
आणि आपले 150 के झाले ना फॅन लोकांना मग वाटायचे ना.
ऐका ना, तिकडचे मी तेच सांगते की डायरेक्ट मी ब्लॉगिंगमध्ये दाखवेल तिकडचे कपडे. आणि ना म्हणजे तिकडचे इकडे एक पण आणणार नाही मी, थोडेफार आणेल फक्त जीन्स वगैरे, बाकी सगळे सेल करणार आहे.
बघू आपण आवर, तुला जायचं त्या माणसाला पैसे पण द्यायचे आणि ना थोडंसं फिरून येऊ.
बाबूला म्हणून नाही.
आता टीव्ही फिटिंगचं काम चालू आहे. तिकडे टीव्ही मागे बघ, मागे बघ, टीव्ही बघ, तिकडे टीव्ही बघ, टीव्ही टीव्ही बघ, केवढा मोठा आहे टीव्ही. बघितलं तुम्ही? टीव्ही बघ, तो बघ.
तुला कुठे टीव्ही लावला? हे बघ, लाव कार्टून लाव त्यात. चल. बघायला बसला म्हणून तू पण टीव्ही बघायला बसला का? हा बघा, बाबू पण टीव्ही बघायला बसलाय. नवीन टीव्ही बघतोय, आम्ही पण टीव्ही बघतोय. हा बघा, सूर्य कोण आहे? कोण आहे? एप्पल लाव, ऍपल, ऍपल लाव तुला, ऍपल. हा ऍपल लाव. तर गाईज, एसकेनी ना बाबूला ना आता खायला दिलं ना, काय केलं माहिती का?
बघ हे बसला.
मोसंबी. एसके वाटलं संपवलं एसके. कसा मागतो हा? अजून बोल मम्माला, माग माग मम्माकडे देऊ नको थांब.
अजून टाक.
अजून टाक, अजून टाक करतो हा? कसं बाबू?
आता फेकून दिलं.
अरे, डोळे डोळे बघा, डोळे बघा, डोळे बघा. ई ई अखे खाली टाकले बघा.
शी नाही ते खा, नीट खा. रस झालं.
हा.
आता इथं खायचं असतो. शी काय शी लगेच.
अजून दे.
घे.
बाबा, त्यांनी घेतलं नसतं की उशा बघ, खाली टाकले, एवढं टाकले खाली, बघितले का? दुसरे भेटले म्हणून.
आधी त्याला वाटलं हे खाऊ परत. ते खा आधी, ते खा.
अजून टाक. शिकला बोलायला, अजून टाक. बाबू तिथं 2 वर्षाचा पण नाही झाला एवढं तर अजून.
अजून टाक. कोणाची आहे?
गाडी गाडी.
पप्पा गाडी.
पप्पाची गाडी बघत बसले.
मम्मीची आहे.
हा.
दुपारी त्याला सांगितलं मम्मीची आहे, पप्पाची नाही बोलायचं. ते लगेच मम्मी.
टीव्ही बघा, आताच फिटिंग केला तर परफेक्ट साईज झाली एकदम, जास्त मोठी नाही छोटी नाही, मीडियम मध्येच बरोबर आहे. 55 इंच होता हा टीव्ही आणि ना फ्लिपकार्टवर ऑफर चालू होता, तर ऑफरमध्ये कमी प्राईसमध्ये भेटला.
स्वरूप, बाबांना सांग कोणाची गाडी आहे.
आणि मंदिर पण लागला इकडे.
थार कोणाची आहे सांग. बाबांना सांग थार कोणाची आहे.
टाटा, चला टाटा.
बाय बाय कर बाबा.
बाय, चला टाटा.
थांबा, मटण घेऊन जावा. थांबा, डब्यात घेऊन जावा तो कोण.
एसकेला फराळ आले ते दाखवतो तुम्ही तुम्हाला. आणि आम्ही चाललोय आता कुठे? मॉलमध्ये शॉपिंग करायला. डिंग डिंग झिंग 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 झिंग.
थोडंसं ना घरासाठी वस्तू भारी भारी असतात, युनिक.
मग कुठे यायचं आपण? सर्व मला आपल्या तो गेलो माहिती तुला एक दिवशी का हे बघायला?
मॉलमध्ये जाऊया. नको, जायपर्यंत 10-11 वाजतील.
मग इकडे यायचं का तो नवीन ते आपल्या वसंत आलेल्या डॉन डॉन बॉस्कोच्या इकडे ते?
नको, आपल्या SPD आपला मॉल पण भारी मेट्रो. त्याच्यामध्ये एक दुकान आहे, मी आणि शिवानी गेलेली.
मी पण होता एक दिवशी.
तो वाला भारी लागला का तुम्हाला?
हा, ते काहीतरी घेऊन आलतो आपण तेव्हा ना.
आपण बोलवलं पण तेव्हा तर आपण आपल्या घरासाठी घेऊया तेव्हा, म्हणजे कधी करू तेव्हा फ्युचरमध्ये अँटिक वस्तू घेऊ सगळ्या.
हा हा,
आणि एवढं लवकर स्वप्न संध्याकाळची नको, अजून नाही साफ केला मी.
वॉर्ड्रोब दाखव आपला एकदा, वॉर्ड्रोब दाखव कसं सामान ठेवलं ते.
मी म्हणजे काय करणार आहे, मीशोवर ना इथेच चिटकवायचा भेटतो, इथे लावायचा पण इथे रुमाल बिमाल काय काय.
हा ना,
आता सध्या मी कपडे नाही आणलेत म्हणून असं खाली वाटतं. पहिल्यांदा म्हणजे पोरी तेवढं खाली दिसतोय, पण टेन्शन ना घेऊ, थोडे दिवस खाली, नंतर असं उघडेल ना, असं अंगावर पडेल ना, असं मी खाली पडेल.
वरचं पण खाली आता. नको नको, पडू नको, मला धर लागेल.
आणि ते बघा सिक्रेट,
सिक्रेट रूम आहे.
तुमचं काहीच नाही ते.
तिसरी आहे ना माझी. आणि हवा मारची के मशीन. बाबू एक कप्पा तर दे मला, वॉच बी ठेवायला मी केलाय तो.
वॉच बी तिथे ड्रॉवर ठेवा तुमचा.
ते वाचला विचार का. चला मग तुम्हाला दाखवतो इसकेला काय आलतं आज सकाळी सकाळी. चकल्या चिवडा सर्व आलेला आहे दिवाळीच्या वस्तू आपल्याला. हे बघा इथे चकली आहे, चिवडा आहे, करंजी. वाव, बाकीचं नाव ना माहिती मला, पण हाय सर्व गोष्टी ह्या आपल्याला आलेल्या आहे. एसकेला एक पेजवर ना आले, त्या पेजचं नाव सांगतो मग तुम्हाला. हे बघा,
त्या पोराचं मी काय करू यार,
हॅपी दिवाळी. हे पेजचं नाव काय आहे एसके?
सांगा तुम्ही. मोर्यालय असं म्हणून आहे, मोर्यालय.
मोर्या, मोर्याले.
तर मी देईलच इंस्टाग्रामला ID त्यांचा आणि कॉन्टॅक्ट डिटेल्स. तर ना तुम्हाला गिफ्ट वगैरे करायला भारी आहे. असं कंपनीमध्ये ना प्रत्येकाला गिफ्ट करायला लागतो ना काय.
आणि ते माझ्याकडनं ते व्हिडिओ डिलीट झाले देवीच्या. दाखव जरा देवी आपली.
अच्छा हां, तर गाईज आम्ही ना म्हणजे तुळजा भवानीचं मी ब्लॉगमध्ये बोलली, तो पण ब्लॉग गेला. मी बोललेली म्हणजे मला भेटत नाही, कोणी असेल कोल्हापूरचं तर मला कॉन्टॅक्ट करा असं मी बोलली. आणि सेकंड डेला मला त्यांचा स्वतःहून कॉल आला, कारण मी त्यांना 15-20 कॉल केलेले, पण त्यांच्या मुलीचं मला समजलं ICUमध्ये ॲडमिट. आणि आता मला कमेंट्स येतात की ते लोक कॉल नाही उचलते, तर तोच प्रॉब्लेम असेल तो माझ्यासोबत झाला. मी पण ॲक्च्युली त्यांना 50-60 कॉल केलेले नवरात्रीमध्ये. रोज उठली का 10 मिस कॉल, रोज उठली का 10 मिस कॉल. बट त्यांना मुलीचा इश्यू असल्यामुळे असा प्रॉब्लेम झाला.
तिकडचा पहिला दाखव.
तर आता पण त्यांचा तोच प्रॉब्लेम असेल म्हणून ते तुम्हाला रिप्लाय आणि फोन नाही उचलते. ते कधी ना कधी उचलतील, टेन्शन घेऊ नका, हार मानू नका.
देवबाप्पा जय जयकार, जय जयकार देवबाप्पाला, जय जय देवबाप्पा जय जय केलं ना बाबू. मम्मा रागवली तर आपल्या देवी आली गाईस, किती मस्त आहे बघा ना, एक नंबर. आणि एसकेला स्वप्न होतं एक असं का तिच्या मंदिरामध्ये अशी देवी पाहिजे, आणि तो स्वप्न आज पूर्ण झालं. आणि मागे पण श्री स्वामी समर्थ आहे आपले, आणि आपली देवी पण आहे. परत आमच्या जागेवर, फेवरेट जागेवर आलोय मोमोज खायला. टँग टँग खडकपाडा सर्कलला.
बघा.
आणि हे मोमोज एवढे फेमस आहे ना, हे बघ. मम्माला दे, मम्माला दे. ये बिचू. तू का, तू का ते कपड्यांना पूजायचं बाबू गंदू. तुला टिश्यू पेपर देऊ बाबू? चार्जिंग कमी ना. आता काय आम्ही आलो मॉलमध्ये. आता बाबू लगेच हे दोन गाड्या घेतल्या पण लगेच.
बिलिंग केल्याशिवाय नाही काढता
चल नंतर घेऊ, चल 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 अजून घेऊ.
चल हाय ती ठेवा ना गच्ची.
नाही घे रे दोन ना ना.
सेम पागल, फक्त कलर वेगळा.
मस्त शॉपिंग करून झाले. बाबूला गाडी गाडी
मग घेऊ का नको हा?
घे घे, भारी आहे. तर काय आता आम्ही घरी आलो बघा, दोन दोन पिशव्या भरून आलो. आणि बाबूच्याच गाड्या दोन आहे आणि बाकी सर्व सामान घेतलंय. एक घरी जाऊन सामान दाखव ना.
आज ना संडे होता ना म्हणून जास्त गर्दी म्हणजे जास्त मॉल चालू होता. आता आम्ही इथे 9:30 पर्यंतच होतो.
तरी नशीब भेटलं ना आपल्याला. स्वरूप बाबू तुझी गाडी दाखव. बाबू बाबू गाडी दाखव तुझी कशी आहे.
हा चल घरी, झोप आली आहे बाबूला, घरी चल ना तर चला खाली घरी यायचं बाबू. आई घरी आहे. चला किती वाजले आली का?
चल
11:30 वाजले ना? किती वाजले?
झोप आली आता.
चला झोप आली आता. सकाळी पण 9 वाजता शूट आहे,
दुपारी कपाट बिपाट लावला सर्व काम.
सकाळी पण 9 वाजता शूट आहे.
आता थोडे कपडे धुवायचे,
चालतो पण कसे हो? कपडे धुवायचे, भांडी पण बाकी ना, भांडी झाली सर्व.
आता निघणार नाही.
विचार नको तर उद्या कर ना. कपड्यांचं काय एवढं पडले, एवढे कपडे आपल्याकडे. घरी आलो आणि ब्लॉग लावला आपला स्वतःचा, आणि घरी आलो ब्लॉग लावला आणि बघतो तर का इतकं सामान आणलंय बघा इथं. आता तुम्हाला खोलून दाखवतो सर्व, तर आता खोलतो दाखवू. तर आम्ही आणलं हे लगेच एसकेने यूज पण केलं, भारी आहे ना दूध गरम करायला रात्रीचा. एक आणि बिचारे आता भांडी पण गेली साफ.
पडेल
आता जेवण वाढू, जेवण करू आणि नंतर स्लीपिंग आणि मग ब्लॉग एडिटिंग.
उद्या सकाळी 7ला जायचं आहे.
हो हो नीट नाही का बाबू, कसं काय? सगळ्यात आता आम्ही बघा एवढी शॉपिंग करून आलतो. आता काय काय घेतलं ते तुम्हाला एस के भाऊ ओमची सांगणार आहे. SK SK SK. पहिलं काय दाखवते? पहिले घेतलेलं आहे बादली. बादली एवढी जुनी का वाटते एस के? आतून ना धुवू लागले.
स्वस्तातली घेतली आम्ही.
कितीची आहे?
इकडचं बाथरूम पण यूज नाही करत ना, मग तो कपडे धुवायलाच ठेवायला घेतले.
इथलं म्हणजे हा वॉशरूम आम्ही यूजच नाही करत, कारण का इथे आम्हाला यूज करायला अलाउड नाही, तो तिकडेच.
ते कोणी अलाउड नाही सांगितले.
ते माझ्या मनाने मी तुला सांगितलंय. हे कितीला माहिती का इतके? 180ला होतं आणि 70 रुपयाला आलं. भारी ना? का ऑफर लागलं ना तिकडे?
माझ्या मॅचिंग घेतलं मी, कलर तुम्ही लाल घेतलेला.
कुठे गेलतो आपण ते? आणि चाकू तर बघा, यो चाकू डायरेक्ट
चिकन कापायला घेतलाय तो.
किचनसाठी घेतला, चाकू घेतला, कैची घेतली, ते नको दाखवायला, बाई लांब घे जरासा.
त्याच्याने कोणीतरी असं म्हणजे कोणी हल्ला बिल्ला केला तर गाडीमध्ये ठेवून मर्डर करा, भारी. म्हणजे वाघ पण मरेल याच्यात. गावाच्या लोकांना पण घेऊ शकतात. ॲड भारी आहे करायला.
गावातल्या लोकांना पाहिजे का तुम्हाला? घेऊन येऊ का वाघासाठी?
बिबट्या दिसला तर डायरेक्ट असा खचाक.
दिसला तर असं काय बिनकारण पाण्याला नाही मारता, कधी हमला केला तर वाचवासाठी.
बिनकारण पण नाही. मग तेच तर हालत चालली सध्या लोकांची, बघत नाही का?
हो ना, लय हमले ना माझ्या बाकी दोघांना तेच व्हिडिओ येतात ना आपल्या.
अख्ख्या तेच व्हिडिओ येतात. बिचारे कसे जगतात काय माहिती गावातले लोक.
पुणा आणि गावाच्या साईडला भरपूर काय काय वातावरण डेंजर आहे.
बाहेर एक तर मुलाचा जर सीन झाला तर स्कूलला पण जात नाही तो. 8 दिवसात ना एकदा स्कूलला जातो, का तर बिबट्या येतो म्हणून.
आणि
असं
हे बघ, प्लेटिंगची चॉईस माझी आहे, ही ब्ल्यू वाली एसकेची आहे ना.
अशी एजी नाही भेटली हो असेल तिथे.
नाही ना भेटली हो, नव्हती.
बाबूने काय बघूनच नाही दिलं.
बाबू हे गाड्या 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 दाखव बाबूच्या, हे बघ गाड्या.
1000 रुपयाच्या गाड्याच घेतल्या
1000 रुपयाची, 300 रुपयाची, 200, 500 आणि ती 300, 1000, 1100.
आणि एवढं सगळं झालं, गाड्या घेतल्या, बाहेर गेलो, बाहेर दुसरी गाडी दिली त्या फेकून दिल्या सगळ्या हातातले घेतलेले.
बाबू कोणती गाडी आवडली तुला?
हे आता आधी फेकले असतं तर मग आमचे पैसे वाचले.
कोणती गाडी आवडली तुला? हा गाडी. बाबूचा नाक नीट झाला गाईस. ते जुना ब्लॉग होता, आता बघा नवीन नाही ब्लॉगमध्ये. ओके, सर्व जुने ब्लॉग डिलीट झाले. आता काय नसकणी लागली का मोबाईल रिसीट झाला, सर्व ब्लॉग गेले भारी भारी.
5 ब्लॉग गेले.
5 नाही 6, 4 दिवसाचे ते 6 दिवसाचे 6 ब्लॉग. आणि आपण जत्रेला फिरलेलो ताई बी सर्वांसोबतचे सर्व गेले. तुझ्याकडे आहे थोडे थोडे टाकू शकतो, एक बनवून टाकेल सर्वांचा एक ना. ते नको काढू, ऑटोमॅटिक पाण्याने बरोबर निघून जाईल.
बोला
ते सांग पटपट काय काय आणलं तेवढं. ते खोल ना, तुझी बाटली ते दाखव स्पेशल.
सांगितलं ना.
हे बघ काय आणलंय, बॉम्ब.
हे बाबूचे कपडे धुवायचे म्हणजे छोटीसे टाकायला वेगळ्या त्याच्या लिक्विड टाकून.
पहिला एवढंसं सामान आहे 4000 रुपयाचं ग.
आणि आईस्क्रीम ते असं नाही समजत ना.
काय ना संसार झालाय.
हे तुम्ही बरणी
अंड्यांसाठी घेतले हे मी माझ्या अंड्यांसाठी घेतले प्लॅस्टिकची 100 रुपयाची. यात अंडी
आता मारती ना, चल तू खाली उतर चल.
आई आले सकाळपासून गायब होत्या, कमबॅक झालाय.
हे बघा
ही बाबू एक थैली कमी दिली असं वाटत नाही का तुला काय त्यांनी?
सामान काय वाटतं का तुम्हाला कमी झालंय?
मोज जरा पैसे बिलमध्ये बघ ना.
हे बघा लिस्ट वाचा लिस्ट. तुम्ही चेक करा हे ह्यात.
असं टाकायचं नाही बाबू, चावून चावून खायचं.
हे बघ स्टूल.